नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, K S Academy YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिसंभाव्य दोन हजार बावीस पोलीस भरती, तलाठी भरती, ग्रामसेवक भरती येणाऱ्या एम पी एस सी लेवलपर्यंतच्या परीक्षांसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण काही प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, का तर मित्रांनो तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच पाहायला मिळतील. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक पहिला, भारतात एकूण रामसर स्थळ किती आहेत? भारतात एकूण रामसर स्थळ किती आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार पंच्याहत्तर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा, भारतात सर्वाधिक जास्त रामसर स्थळ कोणत्या राज्यात आहे? भारतात सर्वाधिक जास्त रामसर स्थळ कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन तामिळनाडू हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, फाळणी दुःखद स्मृती दिन कधी साजरा केला जातो? फाळणी दुःखद दिन स्मृती दिन कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन चौदा ऑगस्ट हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, सध्याचे केंद्रीय गृहमंत्री कोण आहेत? सध्याचे केंद्रीय गृहमंत्री कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार अमित शहा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, तपासात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या महाराष्ट्रातील डॅश डॅश पोलिसांना केंद्रीय गृहमंत्री गृहमंत्री पदक जाहीर झाले आहेत. तपासात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या महाराष्ट्रातील डॅश डॅश पोलिसांना केंद्रीय गृहमंत्री पदक जाहीर झाले. तर ऑप्शन क्रमांक तीन अकरा पदक जाहीर झाले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाची सुरुवात कोणत्या वर्षी झाली? तर ऑप्शन क्रमांक एक अठराशे अठ्ठ्याहत्तर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, डॅश डॅश यांना फ्रान्सचा सर्वोच्च नागरी सन्मान जाहीर झाला आहे. डॅश डॅश यांना फ्रान्सचा सर्वोच्च नागरी सन्मान जाहीर झाला आहे. तर ऑप्शन क्रमांक तीन शशी थरूर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, आजवर राज्यसभेवर निवडून आलेल्या सदस्यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली. आजवर राज्यसभेवर निवडून आलेल्या सदस्यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली. तर ऑप्शन क्रमांक दोन चार हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, महाराष्ट्राचे गृहमंत्री खालीलपैकी कोण आहेत? महाराष्ट्राचे गृहमंत्री खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार देवेंद्र फडणवीस महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री आहेत हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, महाराष्ट्राचे महसूल मंत्री कोण आहेत? महाराष्ट्राचे महसूल मंत्री कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन राधाकृष्ण विखे पाटील हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, देशातील पहिला हर घर जल प्रमाणित जिल्हा कोणता? देशातील पहिला हर घर जल प्रमाणित जिल्हा कोणता? तर ऑप्शन क्रमांक तीन बुरहानपूर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, सतीश धवन अवकाश केंद्र श्रीहरिकोटा हे कोणत्या राज्यात आहे? सतीश धवन अवकाश केंद्र श्रीहरिकोटा हे कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक चार आंध्र प्रदेश हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, भारतातील सर्वात मोठा धबधबा कोणत्या राज्यात आहे? भारतातील सर्वात मोठा धबधबा कोणत्या राज्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक एक कर्नाटक हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, भारतीय धवल क्रांतीचे जनक म्हणून कोणास ओळखले जाते? भारतीय धवल क्रांतीचे जनक म्हणून कोणाला ओळखले जाते? तर ऑप्शन क्रमांक दोन वर्गीस कुरियन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, सदैव अटल हे समाधीस्थळ कोणाचे आहे? सदैव अटल हे समाधीस्थळ कोणाचे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन अटल बिहारी वाजपेयी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, मुंबई विद्यापीठाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? मुंबई विद्यापीठाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक तीन अठराशे सत्तावन्न हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, प्रार्थना समाजाची स्थापना केव्हा करण्यात आली? प्रार्थना समाजाची स्थापना केव्हा करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक एक अठराशे सदुसष्ट हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, घटनात्मक उपाययोजनाचा अधिकार कोणत्या कलमानुसार लागू केला जातो? घटनात्मक उपाययोजनाचा अधिकार कोणत्या कलमानुसार लागू केला जातो? तर ऑप्शन क्रमांक तीन बत्तीस कलमानुसार केला जातो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, भारतातील पहिले अणुविद्युत केंद्र कोठे उभारण्यात आले? भारतातील पहिले अणुविद्युत केंद्र कुठे उभारण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक तीन तारापूर येथे उभारण्यात आले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, खालीलपैकी थंड हवेचे ठिकाण हे खालीलपैकी कोणते थंड हवेचे ठिकाण नाही? तर ऑप्शन क्रमांक तीन अचलपूर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, जैतापूर अणुविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? जैतापूर अणुविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन रत्नागिरी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, कोकण रेल्वे खालीलपैकी कोणत्या कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? कोकण रेल्वे खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक चार एकोणीसशे अठ्ठ्याण्णव हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, उजनी धरणाच्या जलाशयामध्ये डॅश डॅश हे पक्षी आढळतात. उजनी धरणाच्या जलाशयामध्ये डॅश डॅश हे पक्षी आढळतात. तर ऑप्शन क्रमांक चार फ्लोमिंगो हे पक्षी आढळतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, सर्वोच्च न्यायालयाचे एकोणपन्नासवे सरन्यायाधीश कोण होणार आहे? सर्वोच्च न्यायालयाचे एकोणपन्नासवे सरन्यायाधीश कोण होणार आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन उदय लळित हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, विधान परिषद विरोधी पक्षनेते खालीलपैकी कोण आहेत? विधान परिषद विरोधी पक्षनेते खालीलपैकी कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन अंबादास दानवे अंबादास दानवे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, नीती आयोगाचे उपाध्यक्ष कोण आहेत? नीती आयोगाचे उपाध्यक्ष कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन सुमन बेरी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, नीती आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? नीती आयोगाचे पदसिद्ध अध्यक्ष कोण असतात? तर ऑप्शन क्रमांक तीन पंतप्रधान हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, नीती आयोगाचे सीईओ कोण आहेत? नीती आयोगाचे सीईओ कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार परमेश्वरन अय्यर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, स्टॅच्यू ऑफ नॉलेज कोणाच्या पुतळ्यास संबोधले जाते? स्टॅच्यू ऑफ नॉलेज कोणाच्या पुतळ्यास संबोधले जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, स्टॅच्यू ऑफ युनिटी कोणाच्या पुतळ्यास संबोधले जाते? स्टॅच्यू ऑफ युनिटी कोणाच्या पुतळ्यास संबोधले जाते? तर ऑप्शन क्रमांक तीन सरदार वल्लभभाई पटेल हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, स्टॅच्यू ऑफ नॉलेज खालीलपैकी कुठे आहे? स्टॅच्यू ऑफ नॉलेज खालीलपैकी कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन लातूर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, सलग थर्टीन टी ट्वेंटी जिंकणारा जगातील पहिला कर्णधार कोण ठरला? सलग तेरा टी ट्वेंटी जिंकणारा जगातील पहिला कर्णधार कोण ठरला? तर ऑप्शन क्रमांक तीन रोहित शर्मा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, देशातील दहशतवादी घटनांचा तपास करणारी केंद्रीय यंत्रणा कोणते? देशातील दहशतवादी घटनांचा तपास करणारी केंद्रीय यंत्रणा कोणती? तर ऑप्शन क्रमांक तीन एन आय ए हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, करा किंवा मरा हा मंत्र भारतास कोणी दिला? करा किंवा मरा हा मंत्र भारतात कोणी दिला? तर ऑप्शन क्रमांक चार महात्मा गांधी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, महाराष्ट्र पोलीस दलातील पहिल्या आयर्नमॅन वुमन खालीलपैकी कोण ठरले आहेत? महाराष्ट्र पोलीस दलातील पहिले आयर्नमॅन वुमन खालीलपैकी कोण ठरले आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन अश्विनी देवरे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, महाराष्ट्रात सध्या किती रामसर स्थळे आहेत? महाराष्ट्रात सध्या किती रामसर स्थळे आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदोतीसवा, भारतातील सर्वात खोल बंदर कोणते? भारतातील सर्वात खोल बंदर कोणते? तर ऑप्शन क्रमांक तीन विशाखापट्टणम हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, भारत हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे राष्ट्र नाही? भारत हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे राष्ट्र नाही? तर ऑप्शन क्रमांक चार साम्यवादी प्रकारचे राष्ट्र नाही हे आपले करेक्ट आन्सर होईल.
प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, भारत छोडो आंदोलन कोणत्या वर्षी सुरू झाले? भारत छोडो आंदोलन कोणत्या वर्षी सुरू झाले? तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे बेचाळीस हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, हर घर जल प्रमाणपत्र मिळवणारे देशातील पहिले केंद्रशासित प्रदेश ठरले. हर घर जल प्रमाणपत्र मिळवणारे देशातील पहिले केंद्रशासित प्रदेश ठरले. तर ऑप्शन क्रमांक चार दादर व नगर हवेली आणि दीव दमण हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, रामसर करार कोणत्या परिसंस्थांच्या संवर्धनाशी निगडित आहे? रामसर करार कोणत्या परिसर संवर्धनाशी निगडित आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पाणथळ प्रदेश हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, सर्वाधिक समुद्रकिनारा लाभलेला राज्य कोणते? सर्वाधिक समुद्रकिनारा लाभलेले राज्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक तीन गुजरात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, the golden बोट या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? The golden बोट या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन क्रमांक चार रवींद्रनाथ टागोर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, भारतातील पहिली डबल डेक्कन इलेक्ट्रॉनिक बस कोणत्या शहरात सुरू झाली? भारतातील पहिली डबल डेक्कन इलेक्ट्रॉनिक बस कोणत्या शहरात सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन मुंबई हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, भारतातील पहिली वॉटर टॅक्सी सेवा कुठे सुरू झाली? भारतातील पहिली वॉटर टॅक्सी सेवा कुठे सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन मुंबई हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, भारतातील पहिली मोनोरेल कुठे सुरू झाली? भारतातील पहिली मोनोरेल कुठे सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन मुंबई हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, खालीलपैकी कोणते महाराष्ट्रातील रामसर स्थळ नाही? खालीलपैकी कोणते महाराष्ट्रातील रामसर स्थळ नाही? तर ऑप्शन क्रमांक तीन चिल्का सरोवर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, उस्ताद बिस्मिल्ला खान हे कोणत्या वाद्याशी संबंधित होते? उस्ताद बिस्मिल्ला खान हे कोणत्या वाद्यांशी संबंधित होते? तर ऑप्शन क्रमांक तीन शहनाई हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? खालीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नाही? तर ऑप्शन क्रमांक चार कोयना हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, दोन हजार तेवीस हे प्रवासी भारतीय संमेलन कोठे आयोजित केली केली आहे? दोन हजार तेवीस हे प्रवासी भारतीय संमेलन कोठे आयोजित केली गेली आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन इंदोर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पहिला, भारतीय जनता पक्षाचे विधानसभा अध्यक्षपदाचे उमेदवार म्हणून कोणाच्या नावाची घोषणा केली आहे? भारतीय जनता पक्षाचे विधानसभा अध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून कोणाच्या नावाची घोषणा केली आहे? तर ऑप्शन क्रमांक चार राहुल नर्वेकर हे आपले करेक्ट आन्सर होईल.
प्रश्न क्रमांक दुसरा, जमखंडी संस्थानातील उठावाचे नेतृत्व कोणी केले? जमखंडी संस्थानातील उठावाचे नेतृत्व कोणी केले? तर ऑप्शन क्रमांक तीन अप्पासाहेब पटवर्धन यांनी जम संस्थानातील उठावाचे नेतृत्व केले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा, खालीलपैकी सी बी आयची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? खालीलपैकी सी बी आयची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे त्रेसष्टमध्ये सी बी आयची स्थापना करण्यात आली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा, जगातील सर्वाधिक प्रदूषित राजधानी कोणती? जगातील सर्वाधिक प्रदूषित राजधानी कोणती? तर ऑप्शन क्रमांक दोन नवी दिल्ली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाचवा, देशातील पहिली पेपरलेस विधानसभा कोणती? देशातील पहिली पेपरलेस विधानसभा कोणती? तर ऑप्शन क्रमांक तीन नागालँड ही पेपरलेस विधानसभा हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा, खनिज परात कोरडा वरील शब्दगट हा कोणत्या भाषेतील आहे? खनिज परात कोरडा वरील शब्द गट हा कोणत्या भाषेतील आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पोर्तुगीज भाषेतील आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा, शकून मान गुण रोगी या शब्दाचे विरुद्धार्थी अर्थ बनवताना कोणत्या भाषेतील उपसर्ग लागतो? शकून मान गुण रोगी या शब्दाचे विरुद्धार्थी अर्थ बनवताना कोणत्या भाषेतील उपसर्ग लागतात? तर ऑप्शन क्रमांक दोन संस्कृत भाषेतील उपसर्ग लागतो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा, राम नसणे या वाक्यप्रचाराचा अर्थ द्या. राम नसणे या वाक्यप्रचाराचा अर्थ द्या. तर ऑप्शन क्रमांक तीन अर्थ नसणे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा, तिने भिकाऱ्याला पैसे दिले या वाक्यातील क्रियापद ओळखा. तिने भिकाऱ्याला पैसे दिले या वाक्यातील क्रियापद ओळखा. तर ऑप्शन क्रमांक दोन दिले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा, उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाचे कितवे मुख्यमंत्री होते? उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाचे कितवे मुख्यमंत्री होते? तर ऑप्शन क्रमांक तीन तिसरे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरावा, उद्धव ठाकरे हे व्यक्ती म्हणून महाराष्ट्राचे कितवे मुख्यमंत्री होते? उद्धव ठाकरे हे व्यक्ती म्हणून महाराष्ट्राचे कितवे मुख्यमंत्री होते? तर ऑप्शन क्रमांक एक एकोणीसवे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारावा, लोकायुक्त आणि उपलोकायुक्त कायदा करणारे देशातील पहिले राज्य खालीलपैकी कोणते आहे? लोकायुक्त आणि उपलोकायुक्त कायदा करणारे देशातील पहिले राज्य खालीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन महाराष्ट्र हे करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरावा, सर्वोत्कृष्ट चित्ररथ पुरस्कार दोन हजार बावीस खालीलपैकी कोणत्या राज्याला मिळाला आहे? सर्वोत्कृष्ट चित्ररथ पुरस्कार दोन हजार बावीस खालीलपैकी कोणत्या राज्याला मिळालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक चार उत्तर प्रदेश हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदावा, पहिल्या भारतीय स्वतंत्र युद्धात अतिशूरपणे दीर्घकाल कोण लढले? पहिल्या भारतीय स्वातंत्र्य युद्धात अतिशूरपणे दीर्घकाल कोण लढले? तर ऑप्शन क्रमांक एक तात्या टोपे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरावा, माळ चिखल कचरा हे शब्द कोणत्या प्रकारातील आहे? माळ चिखल कचरा हे शब्द कोणत्या प्रकारातील आहे? तर ऑप्शन क्रमांक चार देशी हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळावा, जमीन जंगल कमर दोस्त हे शब्द कोणत्या प्रकारातील आहे? जमीन जंगल कमर दोस्त हे शब्द कोणत्या प्रकारातील आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन फारसी प्रकारातील आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरावा, ईडीचे मुख्यालय खालीलपैकी कुठे आहे? ईडीचे मुख्यालय खालीलपैकी कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक एक दिल्ली येथे ईडीचे मुख्यालय आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरावा, पंकज या शब्दाचा योग्य अर्थ खालीलपैकी कोणता? पंकज या शब्दाचा योग्य अर्थ खालीलपैकी कोणता? तर ऑप्शन क्रमांक तीन चिखलात जन्मलेला हे आपले आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीसवा, डॅश डॅश या जिल्ह्यात सातपुडा पर्वतरांगाच्या रांगांना तोरणामाळाचे पठार असे म्हणतात. डॅश डॅश या जिल्ह्यात सातपुडा पर्वतरांगाच्या रांगांना तोरणामाळाचे पठार असे म्हणतात. तर ऑप्शन क्रमांक तीन नंदुरबार हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीसवा, खालीलपैकी मांजर सुंभा घाट कुठून कुठे जातो? खालीलपैकी मांजर सुंभा घाट कुठून कुठे जातो? तर ऑप्शन क्रमांक दोन बीड अहमदनगर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीसवा, मान्सून पाऊस खालीलपैकी कोणत्या देशात पडत नाही? मान्सून पाऊस खालीलपैकी कोणत्या देशात पडत नाही? तर ऑप्शन क्रमांक एक इराणमध्ये मान्सून पाऊस पडत नाही हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीसवा, खालीलपैकी नागपूर हे शहर कोणत्या नदीवर वसलेले आहे? खालीलपैकी नागपूर हे शहर कोणत्या नदीवर वसले आहे? तर ऑप्शन क्रमांक एक नाग नदीवर वसलेले आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीसवा, राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना कधी झाली? राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक तीन एकोणीसशे ब्याण्णव साली राष्ट्रीय महिला आयोगाची स्थापना झाली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीसवा, कोणत्या नदीला आसामचे अश्रू असे म्हणतात? कोणत्या नदीला आसामचे अश्रू असे म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक तीन ब्रह्मपुत्रा या नदीला आसामचे दुःखाश्रू असे म्हणतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीसवा, पृथ्वी ही सूर्याभोवती फिरते हा सिद्धांत भारतामध्ये पहिल्यांदा कोणी मांडला? पृथ्वी ही सूर्याभोवती फिरते हा सिद्धांत भारतामध्ये पहिल्यांदा कोणी मांडला? तर ऑप्शन क्रमांक चार आर्यभट यांनी मांडला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीसवा, महाराष्ट्राचे महसुली वर्ष खालीलपैकी कोणत्या दिवशी सुरू होते?
महाराष्ट्राचे महसुली वर्ष खालीलपैकी कोणत्या दिवशी सुरू होते? तर ऑप्शन क्रमांक चार एक ऑगस्ट हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीसवा, भारतातील पंचवीसवे उच्च न्यायालय कोठे स्थापन करण्यात आले? भारतातील पंचवीसवे उच्च न्यायालय कोठे स्थापन करण्यात आले? तर ऑप्शन क्रमांक एक आंध्र प्रदेश हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीसवा, जागतिक लोकसंख्या दिन कधी साजरा केला जातो? जागतिक लोकसंख्या दिन कधी साजरा केला जातो? तर ऑप्शन क्रमांक दोन अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिन साजरा केला जातो हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीसवा, खालीलपैकी भारतात साम्यवादी पक्षाची स्थापना कधी झाली? खालीलपैकी भारतात साम्यवादी पक्षाची स्थापना कधी झाली? तर ऑप्शन क्रमांक दोन एकोणीसशे पंचवीस मध्ये साम्यवाद पक्षाची स्थापना झाली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीसवा, कोकण रेल्वे कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? कोकण रेल्वे कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली? तर ऑप्शन क्रमांक तीन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये कोकण रेल्वे सुरू करण्यात आली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकतीसवा, डावपेच हा शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेपासून तयार झाला आहे? डावपेच हा शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेतून तयार झालेला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक फारसी भाषेतून डावपेच हा शब्द तयार झालेला आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीसवा, खालीलपैकी पूर्ण अभ्यस्त शब्द ओळखा. खालीलपैकी पूर्ण अभ्यस्त शब्द ओळखा. तर ऑप्शन क्रमांक तीन घर घर हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीसवा, भारतीय राज्यघटनेची उद्देशपत्रिका ही डॅश डॅश आहे. भारतीय राज्यघटनेची उद्देशपत्रिका ही डॅश डॅश आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन राज्यघटनेचा आत्मा ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीसवा, भारतीय राज्यघटनेतील आठवी परिशिष्ट खालीलपैकी कोणत्या बाबींशी संबंधित आहे? भारतीय राज्यघटनेतील आठवी परिशिष्ट खालीलपैकी कोणत्या बाबींशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन भाषा ही आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीसवा, खालीलपैकी भारतीय राज्यघटना केव्हा अंमलात आली? खालीलपैकी भारतीय राज्यघटना केव्हा अंमलात आली? तर ऑप्शन क्रमांक चार सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीसवा, भारतीय राज्यघटना केव्हा मंजूर करण्यात आली? भारतीय राज्यघटना केव्हा मंजूर करण्यात आली? अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न आहे मित्रांनो. सिंधुदुर्ग पोलीस भरती दोन हजार सोळा व मुंबई पोलीस भरती दोन हजार अठरामध्ये पडलेला आहे. तर ऑप्शन क्रमांक एक सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये भारतीय राज्यघटना मंजूर करण्यात आली हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदतीसवा, भारताच्या घटना समितीचे पहिले अधिवेशन केव्हा झाले? भारताच्या घटना समितीचे पहिले अधिवेशन केव्हा झाले? तर ऑप्शन क्रमांक दोन नऊ डिसेंबर एकोणीसशे सेहेचाळीसमध्ये भारत घटना समिती घटना समितीचे पहिले अधिवेशन झाले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीसवा, भले सन्मार्ग सोडून न जाती यातील भले या योग्य पर्याय सांगा. भले सन्मार्ग सोडून न जाती यातील भले यासाठी योग्य पर्याय सांगा. तर ऑप्शन क्रमांक दोन विशेषण साधित नाम हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीसवा, दोन व्यंजने एकत्र येतात तेव्हा त्यास काय म्हणतात? दोन व्यंजने एकत्र येतात तेव्हा त्यास काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक तीन संयुक्त व्यंजन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीसवा, अग्निशामक साधनांमध्ये कोणता वायू वापरतात? अग्निशामक साधनांमध्ये कोणता वायू वापरतात? तर ऑप्शन क्रमांक दोन कार्बन डायऑक्साईड हा अग्निशामक साधनांमध्ये वापरला जाणारा वायू होय. प्रश्न क्रमांक एक्केचाळीसवा, विषुववृत्ताला दोन वेळा छेदून जाणारी नदी कोणती आहे? विषुववृत्ताला दोन वेळा छेदून जाणारी नदी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक एक ॲमेझॉन हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बेचाळीसवा, शांती पठार डॅश या देशात आहे. शांती पठार डॅश या देशात आहे. तर ऑप्शन क्रमांक एक म्यानमार या देशात शांती पठार आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक त्रेचाळीसवा, जहाजाची तळ भाग तयार करणारा देश खालीलपैकी कोणता? जहाजाची तळ भाग तयार करणारा देश खालीलपैकी कोणता? तर ऑप्शन क्रमांक एक जपान हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौवेचाळीसवा, माणूस आणि झाड हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले? माणूस आणि झाड हे पुस्तक खालीलपैकी कोणी लिहिले? तर ऑप्शन क्रमांक दोन निळू दामले हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचेचाळीसवा, कोणत्या नदीला बिहारचे दुःखाश्रू म्हणतात? कोणत्या नदीला बिहारचे दुःखाश्रू म्हणतात? तर कोसी या नदीला बिहारचे दुःखाश्रू म्हणतात हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सेहेचाळीसवा, भारतीय जंगल सर्वेक्षण कार्यालय कुठे आहे? भारतीय जंगल सर्वेक्षण कार्यालय कुठे आहे? तर ऑप्शन क्रमांक एक देहरादून येथे भारतीय जंगल सर्वेक्षण कार्यालय आहे हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीसवा, भारतातील खनिज उत्पादनात अग्रेसर असलेले राज्य कोणते? भारतातील खनिज उत्पादनात अग्रेसर असलेले राज्य कोणते? तर ऑप्शन क्रमांक दोन झारखंड हे राज्य भारतातील खनिज उत्पादनात अग्रेसर असलेले राज्य होय. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीसवा, माहिती अधिकार कायदा कधी अस्तित्वात आला? माहिती अधिकार कायदा कधी अस्तित्वात आला? तर ऑप्शन क्रमांक दोन दोन हजार पाच मध्ये माहिती अधिकार कायदा अस्तित्वात आला हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणपन्नासवा, अजिंठा वेरूळच्या लेण्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? अजिंठा वेरूळच्या लेण्या कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? नागपूर. लोहमार्ग पोलीस दोन हजार अठरामध्ये पडलेला प्रश्न आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन औरंगाबाद हे आपले करेक्ट आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पन्नासवा, दादासाहेब फाळके पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? दादासाहेब फाळके पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? नागपूर लोहमार्ग पोलीस दोन हजार अठरा मधील प्रश्न आहे. तर ऑप्शन क्रमांक दोन चित्रपट हे आपले करेक्ट आन्सर होईल.